नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे येलो मोजॅक. तर येलो मोजॅक विषयी आज आपण बोलणार आहे. येलो मोजॅक येण्याचं आपल्याला कारणं तर माहीत आहेत, परंतु येलो मोजॅक कमी करण्याचे जे उपाय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता बऱ्याच भागामध्ये बघतो की आपण येलो मोजॅकने बऱ्याच ठिकाणी शिरकाव केलेला आहे. तर येलो मोजॅक सुरुवातीला कंट्रोलमध्ये कशा पद्धतीने ठेवायचं त्याच्याविषयी मी सांगणार आहे. कारण की येलो मोजॅक जर 100% जर वाढला तर साधारण 80 ते 90% नुकसान आपल्या प्लॉटचं त्या ठिकाणी होऊ शकते. शक्यतोवर ज्या ठिकाणी तुम्हाला येलो मोजॅकचं एखादं एखादं झाड दिसत असेल तर असे झाडं तुम्ही पहिल्यांदा उपटून त्याला नष्ट करायचे आहे. हे पहिला उपाय त्यातला झाला. आणि दुसरा उपाय म्हणजे सोयाबीनमध्ये पांढऱ्या माशीचा जर अटॅक आपल्याला वाटत असेल तर साधं पहिल्यांदा आपण अळीनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये अलिका हे कीटकनाशक तुम्हाला अळीसुद्धा कंट्रोल करून देईल आणि त्याचबरोबर पांढरी माशीसुद्धा कंट्रोल करून देईल. तर तुम्हाला अळीनाशकामध्ये अलिका हे कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यावं लागेल. जर आपल्या पिकामध्ये पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त असेल तर अशा ठिकाणी मात्र आपल्याला थोडं खबरदारी घ्यावी लागेल. कारण की येलो मोजॅक जर जास्त प्रमाणात वाढला तर त्याला कंट्रोल करणं पुन्हा शक्य होत नाही. आता या ठिकाणी बघू शकता एक झाड आपल्याला दिसलेलं आहे. तर हे असे झाडं जे आहेत, एका झाडाचे एक दोन पान असेल तर पान तोडून घ्यायचे आणि जास्त असेल तर त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण झाड उपटू शकता. तर आता हे दोन दोन झाडं दोन पान होते फक्त, तर हे आपण तोडून घेतलेले आहे आणि खिशामध्ये तयार टाकलेले आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक झाड दिसत आहे, एक पान. तर असे जे पानं आहेत, जर एखादं पान असेल तर फक्त पान तोडून घ्या आणि जास्त असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला झाड उपटावं लागेल. या पद्धतीने तुम्हाला येलो मोजॅकचं हे सुरुवातीचं नियोजन आहे. जर जास्त असेल तर तुम्हाला SLR 525 किंवा शफिना हे एक कीटकनाशक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल. एक एक झाडं आहेत आपल्या शेतामध्ये 725मध्ये सुद्धा. हे बघू शकता, हे असते येलो मोजॅक आणि याचे पानं एक एक असेल तर हे पानं तोडून घ्यायची, झाड उपटायची गरज नाही, कारण ज्या पानावर आहे त्याच पानावर ती येलो मोजॅक राहत असते. तर अशा पद्धतीने आपलं येलो मोजॅकचं नियंत्रण त्या ठिकाणी करायचं आहे. SLR 525 याने 100% तुमचं पांढरे माशाचं नियंत्रण हे होत असते. म्हणून येलो मोजॅक आपल्या पांढऱ्या माशासाठी शफिना आणि SLR 525 हे दोन कीटकनाशक जे आहेत एकदम जबरदस्त आहेत.